फौजदारी प्रकरणांमध्ये मग ती प्रायव्हेट कंप्लेंट असो किंवा स्टेट केस असो, म्हणजे सरकार पक्षाची केस असो, तर त्यामध्ये जेव्हा सरकार पक्षाचा पुरावा येतो, आरोपीला जर पुरावा द्यायचा असेल तर आरोपीसुद्धा देऊ शकतो. दोन्ही पक्षाचा पुरावा संपल्यानंतर किंवा आरोपीने पुरावा द्यायचा नाही असे म्हटल्यानंतर आरोपीचा जो आहे तो जबाब होतो. म्हणजे माननीय न्यायालय आलेल्या पुराव्याच्या अनुषंगानं आरोपीला वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत ते प्रश्न विचारतात आणि आरोपीला त्याची उत्तरं द्यावी लागतात. त्यानंतरची स्टेज अंतिम युक्तिवादाची असते आणि अंतिम युक्तिवाद झाल्यानंतर माननीय न्यायालय हे त्या केसचा न्यायनिर्णय देतात. त्या केसमध्ये जर आरोपीला दोषी धरलेला असेल तर माननीय न्यायाधीश हे आरोपीला सांगतात, त्यांच्या वकिलांना सांगतात की आरोपीला मी या केसमध्ये दोषी धरलेला आहे आणि आपल्याला शिक्षेबद्दल काय सांगायचं आहे. त्यावेळी आरोपी हा शिक्षा कमी करावी अशा प्रकारचा युक्तिवाद करू शकतो. आणि जर आरोपीला निर्दोष सोडलेला असेल तर माननीय न्यायालय आरोपीला आणि त्यांच्या वकिलांना बोलावून सांगतात की तुम्हाला या केसमधून निर्दोष सोडलेला आहे आणि निर्दोष सोडताना आरोपीने जे जामिनाचे बॉन्ड दिलेले असतात, जामीनदाराचे आणि पर्सनल बॉन्ड दिलेला असतो, तो सुद्धा रद्द केला जातो.